प्रकरणी घटना प्रकरणी आणि अमित शहा घटना प्रकरणी आपण काय सांगणार?
अत्यंत निंदनीय घटना आहे ती. एक चांगला लॉचा स्टुडंट असताना पोलिसांनी अमानुषपणे त्याला मारहाण केलेली आहे. ॲक्च्युअल तो त्याच्या संविधानाच्या प्रमाणे लोकांची बाईट घेत होता किंवा शूटिंग करत होता. हा राग मनात ठेवून पोलिसांनी त्याला इतकं मारलं की त्याचा मृत्यू ह्या अटल झाला. आणि अशा परिस्थितीत जर पोलीस जर भक्षक असतील तर जनतेची रक्षक असणारा पोलीस ह्या देशामध्ये आहे का, हे सिद्ध झालं पाहिजे. आज पंतप्रधान म्हणतात की अमित शाह असा बोलला नाही किंवा अमित शाह बोलतो की मी आंबेडकर आंबेडकर. अरे राजा, ज्या संविधानिक पदावर तू बसलेला आहे ते बाबासाहेबांनी लिहिलेल्या घटनेप्रमाणे त्या संविधानावर तू आज जातोस. तुला तुझ्या 33 कोटी देवाने सुद्धा तुला संविधान माहीत आहे, ते माहीत नसतं तर पडलं असतं. तू असाच भटकत फिरला असता आणि तुला ऑलरेडी तू गुन्हेगार आहे, तडीपार आहे, हे शासनाने सांगितलं, आम्ही सांगत नाही आहे. तुमचेच कायदे सांगतात की बाबा ह्या तडीपार आहे. मग अशा माणसाला सरकारने त्या सत्तेत बसू नये. ज्याला डोकं नाही असं बिंडोक माणसाला सत्तेत बसून या समाजाचं किंवा या देशाचं परिवर्तन होणार नाही. हा देश जर प्रगतीपथावर न्यायचा असेल तर तुम्हाला सर्व जनतेला सोबत घेऊन जावं लागेल. सर्व समाज एक संघ न्यायला पाहिजे आणि हा समाज जर तो बरं येत नाही तो प्रगतिशील होऊ शकणार नाही. आणि बिंडोक लोक असल्यामुळे या देशाची प्रगती का होत नाही आता सिद्ध झालं आहे. जर पंतप्रधान त्याची बाजू घेत असेल आणि पंतप्रधान बाजू घेत तो खोटा आहे तर हे कुठेतरी लोकशाहीला फार धोका आहे. जनतेने सावध राहिलं पाहिजे, अशा माणसापासून सावध राहिलं पाहिजे आणि येता या काळामध्ये यांना यांची जागा दाखवली पाहिजे. आज छोट्याखानी हा आंदोलन आहे, पण जर का संविधानाबद्दल कोणी जर आकाशपणाने बोलत असेल तर फार मोठं उग्र आंदोलन होईल. ही भूमिका आम्ही आजच स्पष्ट करतो आहे.